आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
औंढी तालुका मोहोळ इथं विविध विकास कामांचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. मोहोळ तालुक्यातील औंढी इथं मातंग वस्ती ते पाण्याच्या टाकीपर्यंत पेव्हिंग ब्लॉक बसवण्याचा शुभारंभ आज भीमा परिवाराचे नेते पवनभैया महाडिक यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. मातंग समाजातील लोकांची मोठी गैरसोय यामुळे दूर होणार आहे. ही मागणी अनेक वर्षापासून करण्यात आली होती. पेव्हिंग ब्लॉक बसवण्याचा शुभारंभ आज मोठ्या दिमाखात पार पडला. या भूमिपूजनासाठी सोलापूर जिल्हा शिवसेनेच्या जिल्हाप्रमुख प्रियंकाताई परांडे, भीमा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक प्रकाश नाना बचुटे, पांडुरंग अण्णा बचुटे, तानाजी शिंदे, अरुण मदने, शाहू काशीद, हनुमंत साळुंखे, दादा शिंदे, सुभाष बचुटे, बंडू शिंदे, गणेश पडसाळकर, अप्पा कांबळे, दत्ता हुलगुंडे, अमरजीत बचुटे, विश्वचे तेज बचुटे, हिंदुराव भुसे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विविध मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
निमित्तानं गावात आल्याबद्दल प्रथम तुम्ही स्वागत करतो गावकऱ्याच्या वतीनं. त्याचबरोबर जे जिल्हाध्यक्ष किंवा त्यांच्याबरोबर आले बापू असतील, आप्पा आहेत, तारापूरचे मेंबर आहेत, सर्वजण गावामध्ये आला असतो कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वांचं गावाच्या वतीने मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि इथून काय झाले बऱ्याच गाव इतकं वंचित राहिलं की फक्त आम्हाला सुरुवात फक्त रणजितसिंह मोहिते पाटलांनी दावली रस्ते कशी करून घ्यायची, त्यांच्या काळात पण निधी बऱ्यापैकी आला खासदार असताना किंवा आमदार असताना. पण ज्या ह्या योजना होती आम्हाला पण तेवढा महत्व पंचवीस पंधरा असं किंवा काय बरेच अजून बऱ्याच योजना आहेत. इथून पुढे जर माहिती होत गेली तर आपण जरा थोडंसं लक्ष देऊन आता पुढे रस्ता असेल औंढी ते फुलचिंचोली, मी दोन रस्ते मुख्यमंत्री ग्राम सडक दिलेले आहेत. मी पत्र चंद्र दादाकडे आहेत मनोजदादांच्या पत्रावर, पण ती कामं काय अजून झालेली नाही. पत्र घेतले आणि सहा सहा महिने मुंबईला फडक असतात. पण झालं तर आपण लक्ष देऊन जर केलं तर बऱ्यापैकी विकास होण्याच्या मार्गावर आहे. मी जिल्हाध्यक्षांना पण विनंती करतो की आपल्या माध्यमातून पण बऱ्यापैकी निधी आपण द्यावा. पण राजीव खरे साहेबांकडून मी जवळजवळ एक कोटी वीस लाख रुपये आणले, अजून त्यांनी पंचवीस पंधराची त्यांची यादी येणार आहे, त्यात काय अजून आहे एक दोन कामं. तर असं सगळ्यांनी जर थोडं थोडं हा औंढीला दिलं तर गाव मोठा आहे आणि बागायत क्षेत्र जास्त असल्यामुळे रस्त्यांची भयंकर गरज आहे. आता त्या शिंदे गुरुजीच्या शेताकडे जायला आता दादांचा माळा आहे तिकडे, तिथं रस्ता बंद आहे सध्या.
पेशंट पाहिजे.
आता इतकं चिखल झालाय रस्त्यावर, वाहन जात नाही तिथून. तर अशी परिस्थिती आहे की भयंकर अडचण आहे.
गावात शिवार लहान आहे, बाहेरच्या गावात जाते.
तर थोडंसं आपण लक्ष घालून जास्तीत जास्त निधी देण्यासाठी आम्हाला सहकार्य करावं हे गावकरी वतीने मी तुम्हाला विनंती करतो.
भीमा सहकारी साखर कारखान्याला भीमराव दादापासनं ते आत्तापर्यंत पाच वेळा ह्या गावाला संचालक पदासाठी तिकीट दिलं गेलं. त्यातनं कैलासवासी श्री हरी विष्णू भुसे यांना पहिल्यांदा तिकीट दादांनी दिलेलं होतं. ती निव त्यावेळेला निवडणूक हारली. त्यानंतर मुन्नासाहेबांच्या पहिल्या निवडणुकीला कैलासवासी विठ्ठल माळी यांना तिकीट दिलं गेलं. तीही निवडणूक साहेब हारलेली होती. दोन हजार अकरा साली परत मला तिकीट दिलं आणि त्यावेळेला अकरा सालाला मुन्नासाहेबाच्या पार्टीचा विजय झाला आणि आपल्याला पहिल्यांदा संचालकपद मिळालं. त्यानंतर दादांना आणि ह्या वेळा दादांच्या घरच्यांना असं पाच वेळा महाडिक परिवारानं ह्या गावावर विश्वास ठेवलेला आणि आपणही त्याच पद्धतीनं मताच्या रूपानं काम करून त्यांना दावून दिलेलं आहे की आम्ही प्रत्येक वेळेला तुमच्या पाठीमागं ठाम आहे. आणि असं एक जवळकीचं महाडिक परिवार आणि औंढी गावाचं नातं असल्यामुळं आणि आता पवनदादांनी ह्या दहा पंधरा गावात लक्ष दिलेलं आहे आणि त्यांनी आपल्या गावालाही निधी मी मागितलं त्यांना, म्हणलं एवढा निधी द्यावा लागते आम्हाला दादा, आमच्या गावाकडे लक्ष द्या, कारण गाव लई वंचित राहिलेलं आहे रस्त्याशी. आणि दादांनी लक्ष दिलं, निधी दिला. आणि यापुढेही दादा गावामध्ये बऱ्याच वस्त्याशिनीवर रस्त्याची अडचण आहे आणि रस्त्यासाठी गावाचं रस्ते, लाईट, पाणी तुमच्याकडे मी तीन बंधाऱ्याचं बी दिलेलं आहे बघा. कुठे हां कुठे आहेत प्रकाशराव?
आहे
हां, तीन बंधाऱ्याचंही तुमच्याकडे मी दिलेला आहे प्रस्ताव थोरलेवाड्याला. ती बंधारे आवश्यक आहे बरं का दादा. आणि त्यामुळं लाईट, पाणी, रस्ते झाल्याशिवाय गावचा विकास नाही, त्या बाबतीत तुम्ही लक्ष द्यावं.
म्हणजे भीमा बचावसाठी असेल, भीमा आल्यानंतर असेल, त्याच्यानंतर अजून कुठल्या कुठल्या माध्यम आमदारकीला असेल, जिल्हा परिषदला असेल, ज्या ज्या निवडणुका भीमा परिवारानं लढवल्या किंवा आम्ही सगळी त्या संघटनेमध्ये असताना लढवल्या, तरी एकत्र काम केलं. मधल्या काळामध्ये जरा थोडंफार एकमेकांचं विचार जरासं वेगळे झाले होते, पण माझा प्रयत्न राहील की सगळ्यांचे विचार एका ठिकाणी जुळवून औंढी गावाला एक वेगळा इतिहास आहे.
या पाटील.
कारखाना काढल्यापासून आमच्या इथल्या मळ्यामध्ये येणारी लोक सुद्धा औंढीमधून यायची पूर्वी, त्यामुळे त्या गावाबद्दल एक वेगळं प्रेम आहे.
हम्म पूर्वी.
आणि रस्ता म्हणला तर मी ह्या गावासाठी राजकारण असू दे किंवा समाजकारण असू दे, हे बांधील मला जास्त नाही. मला पहिला माझ्या भागातली लोक, हे औंढी हे गाव हे माझ्या जवळचं गाव, पुळूज, आंबेचिंचोली, शंकरगाव, पुळूजवाडी, पुळूज ही जशी गावं आहेत, विटे पोरगाव, फुलचिंचोली, त्या पद्धतीचंच आपल्या कारखान्याशी निगडीत हे औंढी गाव आहे. आणि त्या गावाशी प्रत्येक लोकांबरोबर माझे वैयक्तिकरित्या संबंध आहे. त्यामुळे ह्या लोकांची जी अडचण असेल ती माझी असेल.
योगायोगानं चंद्रकांत दादा ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री झाले, त्याच्या आधी राधाकृष्ण विखे पाटील होते, त्यांनी मला सहकार्य केलं, त्यांनी मला त्या त्या वेळेला बऱ्यापैकी निधी दिला.
केलं केलं.
नुसतं दोन चार गावापुरतं न मर्यादित राहता मी म्हटलं कारखान्याच्या अवतीभोवती जी गावं आहेत जी आमच्या विचाराशी निगडीत आहेत किंवा आम्ही त्या गावामध्ये तुम्ही सांगाल त्या माणसांना सगळ्यांनी टीमनं एकत्रपणे हक्कानं तुम्ही सांगाल त्या पद्धतीने मतदान करू किंवा बूथ पासून ते गावाच्या विकासापर्यंत त्या सगळ्यांची कामं करण्याची हे आमच्यातली गाव, त्यातलं एक गाव औंढी म्हणून आहे.
हक्कानं.
आणि असं गाव हक्काचं असताना आम्हाला सुद्धा तुम्ही देताना निधी हात आकडता घेऊ नका. तुम्ही आकडता नाही घेतला तर माझ्यासारखा कार्यकर्ता पळायला नेहमीच खंबीर आहे. आणि मला माहिती आहे की गावामध्ये चार पाच लोक तुम्ही जी प्रमुख आहे ती नेहमीच पळणार, आमच्या शब्दाला किंमत देऊन तुम्ही पळणार, तुम्ही करून दाखवणार. एवढं जरी केलं तरी मी राऊतसाहेब तुम्हाला सांगतो, तुम्ही फक्त सुचवा आणि आमच्या ह्या लोकांकडे द्या, ह्यांनी आमच्याकडे दिले की आम्ही ते जेवढं शक्य आहे तेवढं पूर्ण करायला मागं पुढे बघत नाही. एवढा.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.